खोटा कोरोना रिपोर्ट, चुकीच्या उपचारामुळे मृत्यू, न्यूक्लिअस हॉस्पिटलवर पालिकेची मोठी तपासणी सुरू. 80 वर्षीय रुग्णाचा मृत्यू, खोटा रिपोर्ट आणि चुकीचे उपचार, न्यूक्लिअस हॉस्पिटलवर चौकशी सुरू. अहिल्यानगरमध्ये पुन्हा एकदा कोविड काळातील रुग्णाच्या मृत्यूचं प्रकरण चर्चेत आलं आहे. चुकीच्या उपचारांमुळे 80 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणात गुन्हा नोंदवण्यात आल्यानंतर आज बालिकाश्रम रोडवरील न्यूक्लिअस हॉस्पिटलवर महापालिकेच्या आरोग्य विभागाने धडक तपास मोहीम राबवली आहे. या प्रकरणात Doctor Gopal Bahurupi, doctor Sudhakar Borkar, doctor Mukund Tandale आणि डॉक्टर अक्षयदीप झावरे पाटील यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तक्रारीनुसार रुग्णालयाने कोरोनाचा खोटा अहवाल देऊन चुकीचे उपचार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे शिवसेनेने हॉस्पिटलचा परवाना रद्द करण्याची मागणी केली होती. महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या आदेशानुसार आरोग्य विभागाचं पथक आज हॉस्पिटलमध्ये दाखल झालं आहे. दस्तऐवजांची तपासणी, उपचार पद्धतींचा पडताळा आणि वैद्यकीय नोंदीचा अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. सायंकाळी उशिरापर्यंत ही तपासणी सुरू राहण्याची शक्यता असून अहिल्यानगरमध्ये या प्रकरणाबद्दल वैद्यकीय आणि राजकीय वर्तुळात तीव्र चर्चा रंगत आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.